बाबा, मला एक्झाम मध्ये ना किती मार्क मिळलेत बघा.
काय ग पिल्लू? बघू. हं, वीस पैकी वीस? आणि तुला शक्यच नाही. हां, तुला दोनच मार्क पडले असणार. तू दोनच्या पुढे शून्य तू लावलायस ना?
नाही बाबा, मी नाही शून्य लावला.
मग तुला कसे काय एवढे मार्क पडले का? वीस पैकी वीस तुला मार्क पडणे शक्यच नाही. एवढं कधी अभ्यास केलास तू? मला तर वाटते तू दोनच्या पुढे शून्य तूच लावला असणार, तुला दोनच मार्क पडले असणार, बरोबर ना?
नाही हो बाबा, मी शून्य लावला.
खरं बोलतेस? टीचर टीचरला विचारू का तुझ्या मी?
हा विचारा, मी खरंच बोलते.
नक्की?
हो, मी खरंच बोलते. शून्य तो तिथंच होता, मी त्याच्या पुढे दोन लावलेत.
काय?